तुम्ही गोरेगाव पोलीस स्टेशनला होता, महिला पोलीस कर्मचाऱ्यांसोबत तुम्ही चर्चा पण केली राजकीय.
नाही, यामागची भावना माझी एकच होती.
थोडं खाली गेले.
अनेक आपल्या महिला पोलीस कर्मचारी ह्या मेहनतीने आपल्या जनतेची सेवा करत असतात. घरापासून, कुटुंबापासून लहान राहून ही सेवा करत असतात, लांब राहून ही सेवा करत असतात. आणि आता उदाहरणार्थ ज्या गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये आज मी इथे आलो आहे, काही महिला कर्मचारी ह्या कोकणामधल्या आहेत, कोणी सोलापूरचा आहे, कोणी सांगलीचा आहे, कोणी पुण्याचा आहे. तर आपल्या कुटुंबापासून लांब राहून सणासुदीच्या दिवसामध्ये ते आपल्या सेवा करत असतात आणि आम्ही आपण सर्व आपल्या कुटुंबियांसोबत हे सण सण आपण साजरे करत असतो. आणि एक भावना माझ्या मनामध्ये आली की आपण ज्या विभागाचा आपण राज्यमंत्री म्हणून आपण नेतृत्व करतोय त्या विभागामधील आपल्या ह्या पोलीस महिला पोलीस कर्मचाऱ्यांसोबत आपण रक्षाबंधन हा सण आपण साजरा केला पाहिजे आणि त्यांना एक विश्वास दिला पाहिजे की एक भाऊ म्हणून आम्ही आपल्या सोबत आहोत, आपल्या पाठीशी आहोत. एकंदरीत पोलीस कर्मचारी म्हणून जनतेची सेवा करत असताना, त्यांची रक्षा करत असताना एक भाऊ म्हणून आम्ही देखील आपली रक्षा करण्यात आम्ही तत्पर आहोत, आम्ही कटिबद्ध आहोत. आणि मला वाटतं एक हसत खेळत चांगल्या वातावरणामध्ये आज रक्षाबंधन इथे साजरा होतोय आणि त्याचं एक मनामध्ये वेगळं समाधान आहे.
शरद पवार यांनी एक विधान केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन व्यक्तींनी आपली भेट घेतली होती, एकशे साठ जागा एकशे साठ जागा जिंकून देण्याची.
मला वाटतं आज रक्षाबंधन आहे. आज मी माझ्या बहिणींसोबत हा सण साजरा करण्यासाठी आलेलो आहे. आज राजकारणावरती आपण नको बोलूयात, माझी आपल्याला विनंती असेल.
हिंदी में ठाकरे तरी ठाकरे बंधूंना तरी
आज राजकारण हा विषय नाही.
संजय राऊत यांनी सांगितलं की महाविकास आघाडी फक्त अ, मा- आपलं विधानसभेसाठी आहे, स्थानिक निवडणुकीसाठी नाही आहे.
ठाकरे बंधूंना
मला वाटतं आपण आज आजचा विचार ठेवून देऊ ना आपण.
तरी तरी ठाकरे बंधू एक ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी शरद पवार यांचा आशीर्वाद आहे असं म्हटलं जातं.
आज आज रक्षाबंधन आहे, चांगला गोड दिवस आहे. बघा, आता तो त्यांचा राजकीय निर्णय आहे, त्यामध्ये माझ्यासारख्या लहान राजकारण्यांनी बोलणं योग्य नाही. निवडणुका येतात, निवडणुका जातात, युती होतात, युती तुटत असतात, पक्ष एकत्र येतात, पक्ष वेगळे लढत असतात, ह्या सगळ्या घडामोडी घडत असतात. आजचा माझ्याकरता दिवस हा फक्त आणि फक्त आमच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांकरिताचा आजचा माझा दिवस आहे. आजच्या दिवशी जर मी राजकारणात काही बोलणार नाही, म्हणजे आपल्या मी.
सगळे माझे संस्कृत जास्त कन्यादान आहे, गरीब मुलींचे मी लग्न करून देतो. ते जे ज्यांचा सहारा नाही ते कन्यादानच्या ह्याच्यामध्ये आम्ही जॉईन करून सगळं फ्री, सगळं फ्री.
हॅलो,
त्यांना पुरं टोटल खर्च लग्नाचा जो आपण करतो तो सगळा खर्च त्यांच्यावर आम्ही नाही करून देतो त्या मुलींना. तेव्हापासून सगळं आमचं तेच काम असतं. दिवसभर आमचं तेच.
काम असतं. म्हणजे आता म्हणतात ना, एक करोड रुपये खर्च आहे एकवीस मुलींचा. तर सर आमचे अं, शर्मा सर.
सर, कोकण सिंधुदुर्ग.
अरे वा.
मांडवी, कुडाळ तालुका.
कधीपासून?
एक वर्ष झालं सर. मुंबईमध्ये येऊन बारा वर्ष झाले सर.
पाठवण्याचं सगळं मी आता मी आज गावावरून आलो.
आणि सर आमचे अं, इथं ल- याला नगरला जे आहे ना, नगरला मणिरत्न लालचा आम्ही अं, त्यांना पकडून दिलेला. त्या सोनाराला इंदोरमध्ये पकडून आणलेलं. दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. परत अं, दहिसरला पाटील सर म्हणून आहेत सिनियर ऑफिसर, तिथे पण आम्ही सोळा लाखाचा गुटखा पकडून दिलेला. आम्ही भरपूर अशी कामं केली आहेत. अशी म्हणजे दोन.
दोन वर्ष झाली.